सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. राज्य सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळावा यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून शिर्डी मतदारसंघातील लोणी गावात आज सहाय्यता कक्ष सुरू करण्यात आला आहे. शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते आज भगिनी सहाय्यता केंद्र सुरू करण्यात आला. यास महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून मतदारसंघातील एकही महिला वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जात आहे.
आत्ताची जो काय आपला कार्यक्रम झाला याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्या लोणी बुद्रुकमध्ये आपण म्हसोबा मंदिराच्या प्रांगणामध्ये आपण ही बैठक घेतली आणि याच्यामध्ये जे आपल्या महिला भगिनी ज्या लाभधारक आहेत, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये आहे, अशा सर्व महिला भगिनी, अंगणवाडी सेविका या सर्व इथं उपस्थित होत्या. खरं तर ही योजना अत्यंत चांगल्या पद्धतीने ही योजना आमच्या महिलांसाठी लाभदायक आहे, कारण आत्ताच्या ह्या अधिवेशनामध्ये आपले राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार, आपले जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील व त्यांचे सर्व सहकारी यांनी जो अधिवेशनाच्या काळामध्ये हा निर्णय घेतला, निश्चितच आमच्या महिला भगिनींना ज्या ज्या अडीअडचणी येतात पुन्हा फुलाची पाकळी म्हणून आज ह्या पंधराशे रुपये ज्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि आपल्या कुटुंबाला निश्चितच त्याचा हातभार लागणार आहे. आणि शासनाच्या अशा काही ज्या चांगल्या चांगल्या पद्धतीची योजना आहेत, निश्चितच सर्वसामान्य लोकांना सुद्धा आरोग्याच्या योजना असतील, बाकीच्या ज्या काही जनसुविधाच्या ज्या योजना असतील, स्वस्त धान्य दुकान असेल, याच्यामध्ये सुद्धा आमच्या महिला भगिनींना जे काही रेशन मिळतं याचा सुद्धा चांगला फायदा आपल्या महिला भगिनींना झालेला आहे. आणि इथून पुढच्याही काळामध्ये जनतेसाठी काही करता येईल का या दृष्टीने निश्चितच महायुतीचं सरकार या याचा विचार करून आपल्या लोकांपर्यंत या योजना पोहोचवण्यासाठी आपण सर्व मदत करत असतो. आणि ही मदत करत असताना ज्या ज्या अडीअडचणी येतात त्या सोडवण्यासाठी जे काही आपल्या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आपल्या तालुक्याचे बी डी ओ असतील, यांचं सर्वांचं सहकार्य तर मिळतच असतं, परंतु आपल्या ग्रामस्थांनी सुद्धा बारकाईने लक्ष देऊन या गोष्टीकडं आपल्या महिला भगिनींना कशी मदत होईल त्यासाठी ते बारकाईने लक्ष देऊन या प्रश्न सोडवण्यासाठी मदत करत आहेत.
सध्या विठुरायाच्या दर्शनाला वारकरी जात असल्याने नगर मनमाड महामार्गावरची अवजड वाहतूक जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांच्या आदेशाने कोपरगाव शहरातील पुणतांबा फाट्यावरून वळवण्यात आली असून या ठिकाणी बॅरिगेट उभे करून पोलीस कर्मचारी उभे असतात. मात्र या पोलीस कर्मचाऱ्यांकडून परप्रांतीय वाहन चालकांना मारहाण होत असल्याचे आणि पैशाची मागणी केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत असून संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई व्हावी अशी मागणी कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या वतीने कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी सदर पोलीस कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनला दिली आहे. उत्तर नगर जिल्ह्यातील आरक्षणग्रस्त एकशे ब्याऐंशी गावांना वरदान ठरणाऱ्या निळवंडे प्रकल्प कालव्याच्या कामास आपण गती देणार असून लवकरच दुष्काळी शेतकऱ्यांना शेती सिंचनासाठी पाणी मिळण्यास मदत होणार असल्याचे प्रतिपादन खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी बहादरपूर येथे बोलताना केले आहे. शेवगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्या कार्यपद्धतीमुळे तालुक्यातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मनमानीपणे कामकाज करतात. भदाने यांच्या अशा कामकाजाची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा आशयाचे निवेदन शेवगाव तालुका वकील संघाच्या वतीने पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील यांना देण्यात आले आहे. कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा वकिलांनी दिला आहे. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील आंबी खालसा गावाच्या परिसरातील एका घटनेवरून कथित जिहाद प्रवृत्तीच्या विरोधात सकल हिंदू समाज, हिंदू संघटना व आंबी खालसा गावकरी शुक्रवारी परिसरात कडक बंदी पाळून घारगावात एकवटले. आंबी खालसा गावातील शनेश्वर मंदिरापासून हिंदू समाज बांधव पायी मूकमोर्चाने घारगाव बसस्थानक परिसरात पोहोचले. यावेळी जिहाद प्रवृत्ती विरोधात जनजागृती जाहीर सभा घेतली. घारगाव परिसरातील एका तरुणाने गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांची मदत घेऊन सात जुलैला घारगाव बसस्थानक परिसरातून एका तरुणीला पळवून नेले, परंतु घारगाव पोलीस ठाण्यात केवळ हरवल्याची नोंद करण्यात आली. या प्रकाराने हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर जिल्ह्यातील विमुक्तांना गृह व भटके स्थानिक चौकशीवरून जात प्रमाणपत्र, ration card, Aadhaar card, Ayushman Bharat, मतदान यादीत नाव हे पाच नागरिकत्वाचे पुरावे एकतीस ऑगस्ट भटके विमुक्त दिनाचे औचित्य साधून कॅम्पद्वारे देण्यात येणार आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त राधाकिसन देवढे यांनी दिली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून कला, विज्ञान व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यार्थी मोफत बस सेवा सुरू झाली, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर सोमनाथ घोलप यांनी दिली. महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींसाठी मोफत बस प्रवासी योजना व विद्यार्थ्यांसाठी सवलतीच्या अल्प दरात बस प्रवासी योजना सुरू करण्यात आली आहे.
पारनेर तालुक्यातील धोत्रे बुद्रुक येथे पी के फार्म ग्रुप व धोत्रे ग्रामस्थांच्या वतीने जलतारा प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे जलतारा प्रकल्पाचे जनक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील हे उपस्थित होते. यावेळी जलतारा प्रकल्पाचे जनक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ यांनी उपस्थित धोत्रेतील ग्रामस्थांना जलतारा प्रकल्पाची माहिती देऊन तो प्रकल्प कशा पद्धतीने आपल्या परिसरामध्ये राबवता येईल याची माहिती दिली. तर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजितराव झावरे पाटील यांनी हा प्रकल्प संपूर्ण पारनेर तालुक्यात राबवणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमासाठी धोत्रे ग्रामस्थ व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावाचे गावं पाणीदार होऊ लागले. गावाच्या पूर्ण परिक्षेत्रामध्ये ज्यावेळेस आम्ही प्रत्येक एकरी एक शोषखड्डा करतो, त्याला दगडानं भरून घेतो. पावसाचा एक थेंबही गाव सोडून आणि शिवार सोडून जात नाही. पूर्णचे पूर्ण चार महिने पडलेला पाऊस जमिनीच्या भूगर्भात जातो आणि चमत्कारिक पाणी पातळी वाढते. दोन पिकावरचा शेतकरी दहा पिकावर गेला आहे. आणि मग हे सगळं काही मागच्या एक महिन्यापूर्वी एक माझा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओनं सगळे शेतकरी हे एवढे काही प्रेरित झाले, प्रोत्साहित झाले की आज मला गावागावातून बोलवले जातं आहे. तसंच कटारियाजी प्रेरित झाले आणि त्यांनी धोत्रे गावाला मला येण्याचं आमंत्रण दिलं. या ठिकाणी आम्ही आत्ता सगळ्या शेतकऱ्यांनी बैठक करून प्रबोधनाचा कार्यक्रम पार पाडला आणि धोत्रे गावाला आम्ही पाणीदार करतोय. आमचे मित्र सुजितदादा यांनी संकल्प केला की मला पूर्ण पारनेर हा दुष्काळग्रस्त भाग जलताराच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून पूर्ण पाणीदार करायचा आहे आणि आम्ही त्या दिशेनं आता वाटचाल करण्यास सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या दोन वर्षामध्ये जलतारा या प्रकल्पाच्या माध्यमातून पारनेर तालुक्यातले सगळे शेतकरी आणि आम्ही मिळून या तालुक्याचं चित्र बदलवणार आहोत आणि इथली आर्थिक समृद्धी ही परत मिळवणार आहोत.
पाण्याची पातळी ही किती खोल गेलेली आहे तुम्ही सगळे बघताय. रोज एकेका जमिनीमध्ये शेजारी शेजारी हजारो बोर घेतले जात आहेत आणि अक्षरशः तुम्ही जसा शब्द वापरला की चाळणी झाली सगळ्या शेताची. ही जर उद्याची आपली फरफट थांबवायची असेल, पुढच्या पिढीला जर आपण काही देऊ शकत असू तर आज इतर सगळ्या गोष्टींपेक्षा पाणी, कारण पुढचं सगळं काही गोष्टी ह्या पाण्यावर अवलंबून आहेत. आणि म्हणून आज आपल्याला ही जी काही नवीन आज जलतारा जो प्रकल्प आपल्यासमोर आला आहे तो सगळ्या तरुणांनी, गावातल्या सगळ्या लोकांनी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न आणता, याच्यामध्ये कुठला पक्षाचा विषय न आणता, माझ्या गावासाठी मी राबून जलतारा प्र प्रकल्प हा प्रत्येक गावामध्ये उभा कसा राहील हा जर प्रत्येकाने संकल्प केला तर मला वाटतं उद्याचे दिवस हे आपल्या सगळ्यांच्यासाठी सुगीचे दिवस ठरतील असं समजतो मी. आणि म्हणून मी स्वतः देखील याच्यामध्ये पुढाकार घेणार. यामध्ये तालुक्यामध्ये एक मोठा मेळावा, एक शेतकऱ्यांचा मेळावा की तुम्ही कशा पद्धतीने करायचं आहे, का आज आपला एक छोटा कार्यक्रम झाला पण उद्या या वायाळ साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून तालुक्यातल्या प्रत्येक बांधावर, प्रत्येक शेतामध्ये हा प्रकल्प पोहोचवण्यासाठी एक मोठा शिबिर आपण तालुक्यात आयोजित करू. मी पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण आज या ठिकाणी आयोजित केला. असाच प्रकल्प तालुक्यातल्या गावोगावी राबवण्यात येईल हे मी या ठिकाणी सांगतो.
कोपरगाव तालुक्यातील अंजनापूर गावातील वृक्षवेध फाउंडेशनने ग्रामस्थांच्या मदतीने गेल्या दहा वर्षापासून जुलै महिन्यात सहा ते नऊ तारखेला मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण कार्यक्रम राबवला जातो. या कार्यक्रमात गावातील लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण सहभागी होतात आणि संपूर्ण गाव मिळून वृक्षारोपण करतात. या वृक्षारोपण मोहिमेत गेल्या दहा वर्षात आतापर्यंत पंधरा हजार रोपांची लागवड करण्यात आली असून अनेक रोपे आता घनदाट झाडे बनली आहे. शंभर टक्के झाडे जिवंत आहे. पन्नास झाडांची लागवड करून अंजनापूर गावाने पंधरा हजार झाडे लावून इतर गावांपुढे देखील आदर्श निर्माण केला आहे. गेल्या बेचाळीस वर्षापासून श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी शासन दरबारी अनेक जन आंदोलन करूनही शासन प्रतिसाद देत नाही. या पार्श्वभूमीवर शासनास पंधरा ऑगस्टपर्यंत अल्टिमेट देण्यात आला आहे. जिल्हा नाही तर मतदान नाही असे अभियान संपूर्ण जिल्हाभर राबवणार असल्याची घोषणा श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे राजेंद्र लांडगे यांच्या अधिपत्याखाली ठिय्या आंदोलनात सर्व पक्षीयांच्या वतीने करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.